नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. दोन दशकापूर्वी महाराष्ट्रात जेम्स लेन याच्या Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकावरून सुरू झालेला वाद आता ऐतिहासिक वळणावर पोहोचलेला आहे. या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपमानास्पद टिप्पणी केलेली होती. या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात संतप्त आणि तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. या अनुषंगानं दोन हजार तीन मध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस इंडियाने दोन हजार तीन साली जेम्स लेन याने लिहिलेल्या Shivaji the Hindu King in Islamic India या पुस्तक प्रकाशनाद्वारे या पुस्तकातील काही परिच्छेद व उतारे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा मलिन करणारे आणि अपमानास्पद होते. या विरोधात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सातारा माननीय मुख्य न्यायाधीश दंडाधिकारी यांच्या समोर फौजदारी केस क्रमांक बत्तीस तीस ऑब्लिक दोन हजार चार ही खाजगी तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये Shivaji Hindu King in Islamic India हे पुस्तक प्रकाशित केल्याबद्दल आरोपींविरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांचा अपमान केल्याचा आरोप होता. या प्रकरणी माननीय मुख्य न्यायाधीश दंडाधिकारी सातारा यांनी तक्रार व पुस्तकातील संपूर्ण मजकूर विचारात घेऊन दिनांक दोन दोन चार दोन हजार पाच रोजी सर्व आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम अंतर्गत प्रक्रिया जारी करण्याचा आदेश दिला. बावीस वर्षानंतर पुस्तकाचे प्रकाशक ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं जाहीर माफी मागितली आहे. अमेरिकेतील इतिहास आणि धर्माचे प्राध्यापक जेम्स लेन देखील जाहीर माफी मागितली आहे. वादग्रस्त मजकुरामुळे महाराष्ट्रात तसेच देशभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. विशेषतः पुण्यामध्ये हिंसक निदर्शने झाली होती. पुण्यातील काही इतिहास संशोधकांनी देखील जेम्स लेनला पुस्तक लिहिण्यास मदत केली असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील भांडारकर ओरिएंटल इन्स्टिट्यूटवर हल्ला केला होता. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने दोन हजार तीन साली जेम्स विल्यम लेन यांनी लिहिलेले पुस्तक प्रकाशित केले होते. मी या गोष्टीची जाणीव आहे की छ श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे लाखो लोकांच्या हृदयात एक सन्मानाचे आणि अगाध स्थान आहे. मी त्यांच्या वारशाशी निगडीत तीव्र सार्वजनिक भावनांचा सखोल आदर करतो आणि सामान्य जनतेला झालेल्या कोणत्याही दुःखाबद्दल आम्ही मनापासून खेद व्यक्त करतो. दोन दशकांनी तमाम महाराष्ट्राच्या तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ऑफ प्रेसनं जाहीर माफी मागितलेली आहे.